नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ujjwala Yojana अपडेट, आणखीन 25 लाख महिलांना मिळणार मोफत गॅस कनेक्शन, उज्ज्वला योजनेच्या विस्ताराला मंजुरी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उज्ज्वला योजनेच्या विस्ताराला कशा पद्धतीने मंजुरी मिळालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ujjwala Yojana अपडेट, आणखीन 25 लाख महिलांना मिळणार मोफत गॅस कनेक्शन, उज्ज्वला योजनेच्या विस्ताराला मंजुरी. पहा अपडेट काय सांगतोय. पंतप्रधान, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पहिल्या कार्यकाळात उज्ज्वला योजनेची सुरुवात केली होती. याच अंतर्गत देशातील लाखो महिलांना मोफत गॅस कनेक्शन देण्यात आलं होतं. आता सरकारने या योजनेच्या विस्ताराला परवानगी या ठिकाणी दिली आहे आणि याच योजनेअंतर्गत आता आणखीन 25 लाख महिलांना मोफत LPG connection दिले जाणार आहे. सरकारने महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक मोठे पाऊल उचलल्याचे यातून स्पष्ट होत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने सन 2025-26 या आर्थिक वर्षात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख नवीन LPG connection देण्यास मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियावर मंत्री हरदीप सिंग पुरी यांची पोस्ट शेअर करत लिहिले की, नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर मी उज्ज्वला कुटुंबाशी संबंधित सर्व माता आणि भगिनींना मनापासून शुभेच्छा देतो आणि सरकारचे हे पाऊल या शुभ मुहूर्तावर केवळ आनंद देणार नाही तर महिला सक्षमीकरणाच्या दिशेने आपला संकल्पही या ठिकाणी बळकट करेल. सरकारच्या या निर्णयानंतर उज्ज्वला कुटुंबातील सदस्यांची संख्या 10.7 कोटीवर पोहोचणार आहे. केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी याबाबत माहिती देताना म्हटले आहे की, नवरात्रीच्या सुरुवातीलाच उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख डिपॉझिट, पाहू शकता आकडेवारी एकूणच तुम्ही तुमच्या समोर आहे. 25 लाख डिपॉझिट फ्री गॅस कनेक्शन देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महिलांचा आदर करण्याच्या या वचनबद्धतेचा आणखीन एक पुरावा आहे. यामुळे आता भगिनींचा आदर आणि सक्षमीकरण करण्याचा आमचा संकल्प आणि दृढ होत आहे. बघा, केंद्र सरकार 2050 रुपये खर्च करणार. या विस्ताराबाबत बोलताना हरदीप सिंग पुरी म्हणाले की, भारत सरकार आपला भारत सरकार आगामी काळात प्रत्येक कनेक्शनवर 2050 रुपये खर्च करणार आहे. यातून लाभार्थी महिलांना मोफत LPG cylinder, gas stove, regulator मोफत दिले जाणार आहे. Ujjwala Yojana ही फक्त एक योजना नसून ती मोठ्या क्रांतीची मशाल बनली आहे. या योजनेची ज्योत देशाच्या कानाकोपऱ्यात म्हणजे दुर्गम भागात पोहोचली आहे. सरकार सध्या LPG सिलेंडरवर 300 रुपयाचे अनुदान देत आहे. त्यामुळे 10.33 कोटीहून अधिक उज्ज्वला लाभार्थी या कुटुंबांना गॅस सिलेंडर फक्त 553 रुपयांमध्ये मिळत आहे. ही किंमत जगभरातील बहुतेक LPG उत्पादक देशापेक्षा कमी आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी Ujjwala Yojana अपडेट आहे, आणखीन 25 लाख महिलांना मोफत गॅस कनेक्शन मिळणार आहे. या उज्ज्वला योजनेच्या विस्ताराला मंजुरी देखील मिळालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.